शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ शेतकऱ्यांचा मोर्चा, मोबदल्याच्या सहापटी मागणीचा आवाज बुलंद. शक्तीपीठ महामार्गाला सुरुवातीपासून काही भागातून तीव्र विरोध होत असतानाच 19 जुलै रोजी कोल्हापुरात या महामार्गाच्या समर्थनार्थ शेतकऱ्यांचा मोर्चा निघाला. आमदार राजेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला होता आणि या आंदोलनात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांनी आपल्या सातबाऱ्याच्या प्रती हातात घेत शासनाकडे सहा पटीने मोबदला देण्याची मागणी केली. तर माध्यमांशी बोलताना आमदार राजेश क्षीरसागर यांनी माजी खासदार राजू शेट्टी यांच्यावर टीका केली आहे.
नाही, आपण पाहिलंच आहे आत्ता की विरोधकांच्याकडून, मी विरोधकांच्या बाबतीत जास्त काही बोलणार नाही, पण त्यांच्याकडून जी टीका होते आहे की या ठिकाणी समर्थनार्थ असणारे शेतकरी यांची शेतीच जात नाही. पण आपण या ठिकाणी प्रत्यक्षात पाहिलं की पहिल्यांदाच मी मुद्दा उपस्थित केला, जर ज्यांची शेती जात नसेल तर या ठिकाणी कोणी थांबू नका. 100% शेतकरी या ठिकाणी ज्यांची शेती या महामार्गात जाते असे शेतकरी आहेत. पहिल्यांदा विरोधकांच्याकडून टीका व्हायला लागलेल्या होत्या की जमीन जास्त जाणार, भराव असणार, त्यानंतर तिसरा मुद्दा काही उपस्थित केला गेला, हे मुद्दे खोडून निघाले. त्या ज्या वेळेला शासनानं सर्व शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी DPR दाखवला किंवा प्रेझेंटेशन दिलं त्यावेळी हे मुद्दे नव्हतेच. मग आता ते मुद्दे संपले म्हटल्यावर प्रत्यक्ष पर्सनल लेवलला येऊन काही खालच्या पातळीवर घसरण्याचा या ठिकाणी या समितीतील लोकांनी प्रयत्न केला. पण हे सर्व आपल्याला हिताचं नाही आहे, जिल्ह्याच्या हिताचं बिलकुल नाही आहे. माझं आव्हान आहे त्यांना की आज देखील आपण पहा शासनाची भूमिका आज शेतकऱ्यांना कळती. शेतकऱ्यातला एक प्रतिनिधी की ज्यांना आज शासनाला या कोल्हापूर जिल्ह्याला या शक्तीपीठ महामार्गाचा काय फायदा आहे बोलून दाखवलं, त्यांना दाखवलं. राजकारण करून आपण कुठपर्यंत राजकारण करणार आहोत? आणि म्हणून माझं त्यांना आव्हान आहे आज या ठिकाणी खरं म्हणजे शिरोळ तालुक्यातून जास्त या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत. 80% लोक शिरोळ तालुक्यातून सह्यातून आलेले आहेत, त्यांचे सातबारे आलेले आहेत. म्हणून शिरोळ तालुक्यातील देखील नेत्यांनी विचार केला पाहिजे की प्रत्येक गोष्टी जर आपण विरोध करत राहिलो तर आपल्याबरोबर लोक राहत नाहीत. आणि त्यामुळं आपल्याला कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासापर्यंत न्यायचं आहे, शेतकऱ्यांना विकासापर्यंत न्यायचं आहे. या ठिकाणी इंडस्ट्रीज असतील, शेतकऱ्यांच्या मालाला भाव असेल, शेतकऱ्यांना एक चांगल्या पद्धतीने त्यांचं जीवनमान सुधारायचं असेल तर या ठिकाणी शक्तीपीठ महामार्ग अत्यंत महत्त्वाचा आहे. शासन निश्चितपणे मी सांगतो शेतकऱ्यांच्यावर अन्याय होऊ देणार नाही, त्यांच्या या शेतीला योग्य तो आणि चांगला भाव दिल्याची मला खात्री आहे.
विरोधक आरोप करत होते की तुमच्यासोबत फक्त 35च शेतकरी आहेत, आता त्यांना काय सांगाल?
नाही बघा, मी मुद्दाम पहिल्यांदाच ही माझी भूमिका स्पष्ट केली. विरोधक या गोष्टीला विरोध करतात, पर्सनल काय नसतं, पण त्यांनी पर्सनल लेवलवर घसरून पण माझ्यावर टीका काही केल्या याचं मला फार वाईट वाटतं. कारण अशा पद्धतीनं ठीक आहे, एखाद्या मुद्द्यावर आपण तात्विक मतभेद असू शकतात, पण काही गोष्टी कोणावर आरोप करायचे, सत्याला लपवण्यासाठी, चुकीचं बाहेर दाखवण्यासाठी काही करायचे विरोधकांचं काम होतं. त्यांनी हे थांबवावं, ही सत्य परिस्थिती काय पाहावी. या ठिकाणी 80% वरती समर्थन आहे. समृद्धी महामार्गाला देखील पहिल्यांदा अशा पद्धतीने विरोध भासवला गेला, विरोधकांनी विरोध भासवला गेला, राजकीय विरोध.
त्या ठिकाणी 97% लोकांनी या ठिकाणी चर्चेतून सहमतीकडं अशा पद्धतीनं 97% लोकांनी स्वतः जमिनी आपल्या दिल्या, 3% ॲक्विजिशन करून घ्यावं लागलं. या ठिकाणी तर त्याच्यापेक्षा जास्त चांगली परिस्थिती आहे. आणि म्हणून अशा राजकारणाचा चांगल्या गोष्टीसाठी वापर झाला पाहिजे. विरोध ठीक आहे, काही राजकीयदृष्ट्या विरोध झाला, पण नंतर समजून घेऊन या ठिकाणी विरोध थांबवला पाहिजे. आणि म्हणून माझं या ठिकाणी विरोधकांना आव्हान आहे, एकंदरीत जर पाहिला तर शेतकऱ्यांच्या हिताचा, सर्वांच्या हिताचा हा रस्ता आहे आणि विरोधकांनी याला साथ द्यावी.
साहेब, आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातून शिरोळ तालुक्यातून आलेलो आहोत. शिरोळ तालुक्यामध्ये जे राजू शेट्टीने सांगितलं होतं पूर्वी की भराव टाकून होणार, आम्ही मुंबईला जाऊन आल्यानंतर आम्हाला समजलं की ही सगळी शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहेत आणि हा भराव न टाकता पूर्ण पिलरवरनं रोड जाणार आहे, त्यामुळं आम्हाला पुराचा धोका नाही. आणि तिथले जे अधिकारी आहेत अनिल गायकवाड साहेब यांनी पूर्ण टेक्नॉलॉजी जी कोरिया असू दे किंवा जपान असू दे, ही टेक्नॉलॉजी वापरून 2019 बाधित क्षेत्र आणि अलमट्टी धरणची 5 मीटर उंची भविष्यात वाढल्यानंतर पूर कुठेपर्यंत हे ग्राह्य धरून हा पिलरवरनं जाणार आहे रोड, हे आम्हाला शाश्वती दिल्या. आणि आम्ही महाराष्ट्राच्या विकासाला आणि आमच्या औद्योगिकरणाला म्हणजे तुमचे IT park असू दे किंवा तुमचे वेगवेगळे इंडस्ट्रीज असू दे, याला चालना मिळण्यासाठी आणि महाराष्ट्र परत देशात एक नंबर आत्ता कसा आहे ह्याच्याहून सुद्धा एक नंबर देशात यावा म्हणून आम्ही समर्थन शक्तीपीठ.
तुमचा 7-12.
माझे 7/12 1410 गट नंबर आहे. हो दाखवतो. ए भाऊ, हा माझा 7/12 आहे, तुम्ही पाहू शकता. सचिन श्रीधर लंबे माझं नाव आहे आणि माझा आयडेंटिटी कार्ड पण आहे. शिरोळ तालुक्यातील साहेब 246 शेतकरी आहेत, कोथळी गावातून 45 बाधित शेतकरी आहेत. आम्ही आज 41 शेतकऱ्यांचे 7/12 आणि 8 आणलेलो आहोत. दानोळीमधून 118 शेतकरी आहेत, 118पैकी 87 शेतकऱ्यांच्या सह्या माझ्याजवळ आहेत, तुम्ही सह्या पण बघू शकता. निमशिरगावमधून पण शेतकरी आलेले आहेत. चिपरीमध्ये फक्त 6 शेतकरी आहेत, आमचा संपर्क झाला नाही, पण तरी पण फोनवरनं तुम्ही जिथं आहे तिथं आम्ही आहेच असं शिरोळ तालुक्यातून आम्ही जास्तीत जास्त आणि साहेब आम्हाला योग्य मोबदला जर जाहीर केला तर आम्ही आमची संयुक्त मोजणी आणि 7/12 आज जमा करणार आहोत. आणि आमची मोजणी तुमची SANGLI जिल्हा संपल्यानंतर जो आमचा पहिला तालुका शिरोळ तालुका आहे तिथून मोजणी तुम्ही चालू करा, हे सांगायसाठी आम्ही इथं कलेक्टर ऑफिसमध्ये आज आलेलो आहोत साहेब. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.